ahmednagar शहरातील केडगाव उपनगराचा विस्कळीत पाणीपुरवठा सुरळीत करा अशी मागणी माजी सभापती मनोज कोतकर यांनी मनपाचे प्रभारी आयुक्त सौरभ जोशी यांच्याकडे केली आहे. केडगाव हे ahmednagar शहराचे सर्वात मोठे उपनगर आहे. येथे नागरी वसाहती झपाट्यानं वाढत असून या ठिकाणी नोकरदार आणि कामगार वर्ग वास्तव्यास आहे. या ठिकाणी अवेळी सुटणारं पाणी यामुळे नागरिकांचे मात्र मोठे हाल होत असून विविध समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतंय. मनपाची अमृत पाणी योजना पूर्ण झाली असून या योजनेतून केडगाव उपनगरासाठी वाढीव पाणी देण्यात यावं. तसेच या भागातील नागरिक मनपाचा कर भरत असून त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून केडगाव उपनगराचा पाणीपुरवठा विस्कळीत झालाय, तरी महापालिका प्रशासनाने नियोजन करत विस्कळीत झालेला पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी मनपाचे प्रभारी आयुक्त सौरभ जोशी यांच्याकडे निवेदनातून केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.